नमस्कार सखीनो, जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त माझ्यातील मी ग्रुपतर्फे उखाणा स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. तर मी माझ्या उखाण्यांना सुरुवात करते. पर्यावरण दिनानिमित्त वडाचे एक झाड लावते. पर्यावरण दिनानिमित्त वडाचे एक झाड लावते आणि शशिकांतरावांसाठी दीर्घायुष्य मी मागते. आणि शशिकांतरावांसाठी दीर्घायुष्य मी मागते. नैसर्गिक शुद्ध हवा गार सावलीसाठी एक तरी झाड लावा. नैसर्गिक शुद्ध हवा गार सावलीसाठी एक तरी झाड लावा, म्हणून पडले मी शशिकांतरावांच्या पाठी. परिसर दिनाचं स्वागत पावसाच्या सरीनं केलं. परिसर दिनाचं स्वागत पावसाच्या सरीनं केलं. शशिकांतरावांनी झाड एक लावलं, म्हणून आज मन माझं प्रफुल्लित झालं.
नमस्कार, माझं नाव सानिका कुपटे. माझ्यातील मी यातील उखाणा स्पर्धेत आपले सगळ्यांचे स्वागत. पर्यावरण दिनानिमित्त उखाणा स्पर्धा आयोजित केली आहे. त्यात मी माझे 3 उखाणे बोलून दाखवणार आहे. पहिला उखाणा आहे, किती तोडणार झाडे, किती तोडणार वृक्ष, किती तोडणार झाडे, किती तोडणार वृक्ष, विकासाच्या नावाखाली करू नका त्यांना भक्ष. भकास झाले सारे, आता तरी व्हा दक्ष. भकास झाले सारे, आता तरी व्हा दक्ष. ज्योतिकुमारचे नाव घेते, द्या पर्यावरणावर लक्ष. ज्योतिकुमारचे नाव घेते, द्या पर्यावरणावर लक्ष. दुसरा उखाणा आहे, देवाच्या निर्मितीलाच लावली आहे मानवाने चूड. देवाच्याच निर्मितीला लावली आहे मानवाने चूड. बेसुमार जंगलतोड करून धनदांडगे होतात मशहूर. पण लक्षात घे माणसा, पण लक्षात घे माणसा, होऊ नको इतका क्रूर. ज्योतिकुमारचे नाव घेते, निसर्ग नक्कीच घेईल याचा सूड. ज्योतिकुमारचे नाव घेते, निसर्ग नक्कीच घेईल याचा सूड. तिसरा उखाणा आहे, निसर्गाची हानी झाली, तापमान खूप वाढले. निसर्गाची हानी झाली, तापमान खूप वाढले. गरमी सहन होत नाही म्हणून ज्योतिकुमारने स्वतःला एसीमध्ये कोंडले. गरमी सहन होत नाही म्हणून ज्योतिकुमारने स्वतःला एसीत कोंडले. धन्यवाद.